zee मराठीवर लवकरच एक नवीन मालिका येत आहे. मालिकेचे नाव vin doghatli hi tutena. आणि मालिकेमध्ये आपल्याला मुख्य कलाकारामध्ये subodh bhave आणि tejashree pradhan पाहायला भेटत आहे. हे दोघेही झी मराठीवर खूप वर्षांनी कमबॅक करत आहे आणि tejashree pradhan खूप वेळेने छोट्या पडद्यावर कमबॅक करत आहे. आणि मालिकेच्या ट्रेलरवरून आपल्याला tejashree pradhan आणि subodh bhave यांचं कॅरेक्टर मालिकेमध्ये कसं असणार आहे याबद्दल थोडीफार आयडिया आली आहे. म्हणजेच subodh bhave म्हणजे एकदम परफेक्ट माणूस आहे, ज्याला इंटरनॅशनल ट्रिप्स आवडतात, ज्याला इटालियन फूड आवडतं, जो मॉडर्न फूड खातो. आणि त्याच्या अपोजिट आहे tejashree pradhan, जिला इंडियन संस्कृती जपणारी आहे, भारतीय संस्कृती जपणारी आहे, ती जास्त भारतीय जेवण प्रेफर करते, एकदम ट्रेडिशनल मुलगी आहे tejashree pradhan. आणि ट्रेलरनुसार या दोघांची जी एज आहे ही खूप जास्त आहे आणि हे लेट लग्न करत आहे, ते पण यांना स्वतःहून करायचं आहे म्हणून नाही, ते त्यांच्या भाऊ किंवा बहिणीसाठी लग्न करत आहे. आता हे मजबुरीमध्ये लग्न करत आहे, पण या मजबुरीचं प्रेमामध्ये रूपांतर होईल की नाही हेच आपल्या मालिकेमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि मालिकेचा ट्रेलर जेव्हा आला तेव्हाच प्रेक्षकांनी थोडं ट्रोल देखील केलं की ही मालिका रिमेक आहे, रिमेक आहे, रिमेक आहे. पण मला पर्सनली असं वाटतं की मालिकेचा रिमेक असणं हे इम्पॉर्टंट करत नाही, मालिकेचे जे रिप्रेझेंटेशन असतं ते इम्पॉर्टंट असतं. कारण तुम्ही जर पाहिलं असेल अशा खूप मालिका आहे ज्या रिमेक आहेत पण त्यांचं रिप्रेझेंटेशन कास्टिंग खूप चांगलं होतं आणि त्याच्यामुळे त्या मालिका हिट गेल्या आहेत. सो मालिकेला येऊ द्या, मालिकेचा पहिला एपिसोड दोन एपिसोड जाऊ द्या आणि मग नंतर मालिकेला जज करा असं मला पर्सनली वाटतं. अजून मालिका केव्हा येणार हे तर आपल्याला कळलं नाही आहे, पण लवकरच ते देखील आपल्याला कळेल. आणि रिव्हील झाल्यावर आपण marathi टीव्हीच्या इन्स्टाग्रामवर देखील पोस्ट करू, त्यामुळे marathi टीव्हीला पण फॉलो नक्की करा. बाय the way, ऐंशी पर्सेंट असं लोक आहेत ज्यांनी अजून सबस्क्राईब नाही केले marathi टीव्हीला, तर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा marathi टीव्हीला. खूप छान व्हिडिओज येणार आहेत इन फ्युचर. marathi टीव्हीला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये फीडबॅक पण देत चला, जेणेकरून कॉन्टेंटमध्ये इम्प्रूव्हमेंट येईल. बाकी आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.